कारंजात ईद-उल-अज्हा उत्साहात. त्याग आणि बलिदानाचे प्रतीक असलेली ईद-उल-अज्हा बकरी ईद सोमवार दिनांक सतरा जून रोजी बायपास नजीकच्या ईदगाह मैदानावर मुख्य नमाज अदा करून साजरी करण्यात आली. तसेच शहरातील विविध भागातील मशिदींमध्ये नमाज अदा करण्यात आली. रंगीबेरंगी कपडे परिधान करून मुस्लिम नागरिकांनी नमाजासाठी सकाळी आठ वाजल्यापासूनच बायपास जवळील ईदगाह मैदानावर येण्यास सुरुवात केली व ईदगाह परिसरात सामूहिक नमाज सकाळी ठीक नऊ वाजता अदा करण्यात आली. तत्पूर्वी शहरातील जामा मस्जिद, गौडीपुरा मस्जिद, अस्ताना मस्जिद, नगीना मस्जिद व शहरातील इतर मस्जिदींमध्ये सुद्धा मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. यावेळी स्टेट बँक ते बायपास परिसरात जाणारा रस्ता गर्दीने फुलून गेला होता. या परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. दरवर्षीप्रमाणे कश्यप बंधूंच्या वतीने वजू करण्यासाठी व पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. ईदची नमाज काझी मोहम्मद इक्बाल यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आली. अतिशय उत्साहाच्या वातावरणात ईद साजरी करण्यात आली. या प्रसंगी शहरे काझी रफीउल्ला काझी यांनी उपस्थितांना कायद्याचं पालन करावं असा उपदेश केला. मुस्लिम बांधवांना ईदची शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद युसुफ पुंजानी, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, माजी गटनेता ॲडव्होकेट फिरोज शेकुवाले, माजी सभापती सलीम गारवे, जाकीर शेख, अब्दुल एजाज, अब्दुल रशीद, जावेदुद्दीन शेख, सलीम प्यारेवाले, निसार खान, युनुस पहलवान, चांद शहा, युसुफ मौलाना, पत्रकार हमीद शेख, आरिफ पोपटे, चांद मुन्नीवाले, उस्मान खान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष अजय श्रीवास, माजी उपाध्यक्ष मेहबूब रेघीवाले, पिंटू भाई, नज्जाभाई, भोजा पहलवान, मोहम्मद गारवे, खन्नू पटेल, विनोद नंदागौडी, विनोद करोसे, नदीम राज, ॲडव्होकेट सुभान खेतीवाले, कय्यूम जट्टावाले, रहमान भाई नंदावाले, प्राध्यापक सी पी शेकुवाले, प्राध्यापक बदरुद्दीन कामनवाले, मोहम्मद शेकुवाले, शकील नौरंगाबादी, इस्माईल गारवे, रज्जाक खेतीवाले, आदिल शेकुवाले, हसन जानीवाले, राजू इंगोले, सदीम काझी, समीर पठाण, मुजाहिद खान, नासिरभाई मच्छीवाले आदींसह विविध पक्षांचे पदाधिकारी तसेच लोकप्रतिनिधी उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दिनेश चंद्र शुक्ला यांनी अतिरिक्त पोलीस दल पाचारण करून चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. देशात चांगला पाऊस पडावा आणि शांतता नांदावी यासाठी प्रार्थना. ईदच्या नमाजानंतर इमाम साहिब यांनी देशात शांतता आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली आणि चांगल्या पावसासाठी ही प्रार्थना केली. यानंतर समाज बांधवांनी एकमेकांना मिठी मारून शुभेच्छा दिल्या. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा लाड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.